पैठण नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. पैठणच्या प्रभाग क्रमांक 2 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बाळू राधाकिसन परळकर यांनी निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. शिवसेना उपजिल्हा प्रमुख दत्ताभाऊ गोर्डे तसेच शहर प्रमुख अजय परळकर यांच्या नेतृत्वात पैठण नगर परिषदेची ते निवडणूक लढवत आहेत. या प्रभागात बाळू राधाकिसन परळकर यांना जनतेचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी या प्रभागातील रस्ते, नाली, पाणी आदी प्रश्नावर आवाज उठवला. इतकेच नव्हे तर प्रधानमंत्री घरकुल आवास योजना असेल तसेच जनतेचे इतर प्रश्नावरही बाळू परळकर यांनी आवाज उठवला होता. त्यामुळे त्यांना शहरातील विविध समाज घटक, युवक वर्ग यांच्याशी दांडगा संपर्क असल्याने त्यांना पाठिंबा वाढत चालला आहे. तसेच उपजिल्हा प्रमुख दत्ताभाऊ गोर्डे व शहर प्रमुख अजय परळकर यांच्या जनसंपर्क अभियान या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या प्रभाग क्रमांक 2 मधून बाळू परळकर यांनी स्वतः या प्रभागात जाऊन मतदार राजांच्या घरोघरी जाऊन जनसंपर्क अभियान ही मोहीम देखील राबवली होती. त्या मोहिमेमध्ये देखील त्यांना या प्रभागातून जनतेचा व युवा पिढीचा चांगला प्रतिसाद मिळाला. या प्रभागात बाळू परळकर यांचा मनमिळाऊ स्वभावामुळे तसेच जनतेशी सामाजिक बांधिलकीमुळे त्यांना प्रभागातून उल्लेखनीय प्रतिसाद मिळत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.